नारायणगावच्या पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये आपण पाहतोय या सगळ्या सजलेल्या बैलगाड्या, ही दिंडी निघालेली आहे. आता या ठिकाणी स्वयंपाक करण्याचं काम चालू आहे. सगळ्या महिला स्वयंपाक करतायत. दिंडीमध्ये सहभागी झालेल्या सगळ्या लोकांसाठी इथं स्वयंपाक बनवला जातोय. संपूर्ण साहित्य सोबत आणलेलं आहे आणि इथं चपात्या बनवल्या जातात. ताई, कुठलं गाव?
चन्नापुरी.
चन्नापुरी. काय, कुठे निघाले?
दावडी लिमगाव.
दावडी लिमगाव. काय विषय?
विषय काय नाही, हे आपली पायी दिंडी सोहळा आहे ना, दरवर्षी हिशोबाने चालू वर्षी पण वेळेत जाणार आम्ही.
बरोबर. कधी निघाला तर कधी पोचणार?
दावडी लिमगाव देवस्थान. आता आम्हाला निघून 4-5 दिवस झालेले.
कधी पोचणार तिथे?
रविवारी सकाळी.
अच्छा, रविवारी म्हणजे आज शुक्रवार आहे.
हा, मग शनिवारी आम्ही मुक्कामी जाणार तिथे जागेवर.
बर बर किती वर्ष दिंडी काढत असता?
रविवारी देवाची पूजा होणार. हिला जवळ आता पिढ्या पिढ्या चालू आहे.
पुढ्यान पुढे चालू आहे.
हा, वर्ष मानायचंच नाही याला असं, कारण की कुळदैवाची सेवा आहे.
बर बर. अच्छा अच्छा.
आपण गेलो आपल्या पुढं कोणतरी आहेच असं.
कुठलं गाव तुमचं नेमकं?
चन्नापुरी.
चन्नापुरी, संगमनेर, बाळासाहेब थोरातांचा तालुका.
हा, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. हा, ये Okay okay.
आपण या ठिकाणी पाहतोय सगळ्या जुन्या भगिनी या दिंडीमध्ये सहभागी झालेल्या आहेत. तरुणांनी सुद्धा याचा आदर्श घ्यायला पाहिजे. एवढं मोठं पीठ मळलेलं आहे, सगळ्या चपात्या बनवत आहेत. साधारण किती लोक असतील सगळे?
साधारणतः 200-250 लोक आहे या दिंडीमध्ये आता.
200-250 लोक असतील.
त्यानंतर जवळ गेल्याच्या नंतर लोक वाढतात, मग 400-500 लोक होतात जवळजवळ.
बर बर बर. आता एवढ्यांना सगळे जेवणाची व्यवस्था वगैरे सगळा शिदासोबत.
सुंदर शिदा सोबत राहतो, अन्नदाते भरपूर आहे, दोन्ही कामं होतात.
अच्छा, इथं पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये काही सहकार्य मिळालं का?
सहकार्य जागेच सहकार्य.
अच्छा, जागेचं सहकार्य.
जागेचं सहकार्य आहे आपल्याला.
चला.
जागा मुबलक लागते ना एवढे साधनं म्हटल्यानंतर.
बर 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 बर. इथे कधी रात्री आले का?
नाही, आता.
सकाळी आले.
हा, सकाळी.
आता बैलांचं खाद्य वगैरे सगळं सोबत, सगळं साहित्य पण सोबत.
हो, सोबत सगळं.
स्वयंपाक सकाळ संध्याकाळ?
सकाळ संध्याकाळ.
चला, तुमचा प्रवास सुखाचा हो, सावकाश जा. जय मल्हार. या ठिकाणी देवाची पूजा चालू आहे. कुलस्वामी खंडेराय अतिशय जागृत देवस्थान आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
चन्नापुरी.
चन्नापुरी. चला, सावकाश प्रवास करा, वेळेवर पोहोचा. जय खंडेराय. तर या ठिकाणी सगळे खंडेरायाचे भक्त बसलेले आहेत आणि ही सगळी मंडळी या ठिकाणी जेजुरीला निघालेली आहेत. मंडळी नमस्कार. कधी निघाले?
28 तारखेला.
28 तारखेला. आणि पोहोचणार कधी?
आता 31 तारखेला.
बरं.
तारखेला.
किती वर्ष आहे दिंडीचं?
14.
14वं वर्ष. बरं बरं.
पायी दिंडीचं तसं मग आमच्या या बैलगाड्या कधी येते आम्हाला आठवत नाही.
बरं बरं.
तेव्हा फोन येते.
का आता हल्लीचे तरुण मात्र या तुमच्या दिंडीमध्ये सहभागी होताना दिसत नाहीत. काय तरुणांना काय आव्हान? नाही, आता हे सगळे 40-50च्या पुढेच आहेत ना?
आहे ना, तरुण भरपूर.
अच्छा, तरुण पण आहे.
पायी पायी येऊ राहिले.
अच्छा, पायी पायी येऊ राहिले. बर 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 बर.
पायी येऊ राहिले.
पायी पायी येऊ राहिले ही भाषा संगमनेरची आहे. हरकत नाही, तुम्हाला शुभेच्छा. प्रवास सावकाश करा, वेळेवर पोहोचा. देवाची भक्ती करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. या ठिकाणी देवाची भक्ती करत असताना प्रत्येकजण यथासांग देवाची पूजा करतो आणि आपली मनोभावे या ठिकाणी या दिंडीमध्ये प्रत्येकजण सहभागी झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. संगमनेर ते जेजुरी अशी ही पायी दिंडी असणार आहे आणि ह्या दिंडीमध्ये मोठ्या प्रमाणात बैलगाड्या, जे छकडा त्याला म्हणतो, असे घेऊन ही सगळी मंडळी निघालीत. आता नारायणगावपर्यंत आलेले आहे. नारायणगाव पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये या सगळ्या मंडळींनी बैलगाड्या थांबवलेल्या आहेत, आराम करतायत. या ठिकाणी स्वयंपाक केला जातोय. सगळ्या भगिनी मोठ्या आनंदाने, भक्तिभावाने कुलस्वामी खंडेरायाची सेवा करतात. हे कुलस्वामी खंडेराया, बळीराजाचं कल्याण होऊ दे, म्हणजे आपण म्हणतो ना, इडापिडा टळो आणि बळीराजाचं राज्य हो, असंच शेतकरी बांधवांना त्यांचं कल्याण हो, अशा प्रकारचं सद्भावना आहे, अपेक्षा आहे. कुलस्वामी खंडेराय अतिशय जागृत देवस्थान आहे आणि या जागृत देवस्थानाच्या या कार्यक्रमामध्ये दिंडी सोहळा संगमनेर तालुक्यातील या ठिकाणून ते निघालेले आहे. त्याच्यामध्ये लहान मुलं देखील सहभागी आहेत. या ताई दादा सोबत आपले आहे, जर आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. दादा नमस्कार. कुठलं गाव? चन्नापुरी. काय लहान पोरांना घेऊन चाललात सोबत? बर बर बर. काय थंडी वगैरे काय नाही का?
नाही, थंडी नाही.
इथेच मुक्काम. चला. अशा पेठमध्ये. बाळा, तुझं काय नाव?
बाई, तुझं काय नाव?
वेदिका.
वेदिका. कुठे निघालात?
तावडी.
दावडी. चला, सावकाश पोचा. कुलस्वामी खंडेराया की जय. सदानंदाचा येळकोट.
येळकोट.
सदानंदाचा येळकोट वळा. येळकोट येळकोट, जय मल्हार. धन्यवाद. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.